सर्वांना जय भीम, जय शिवराय. मी निलेश येलवे, बहुजन मुक्ती पार्टी महाराष्ट्र कार्याध्यक्ष. आपणा सर्वांना येत्या 16 तारखेला एक महत्त्वपूर्ण ऐतिहासिक कार्यक्रमासाठी आमंत्रण करत आहोत. भीमोत्सव, उत्सव नात्यांचा, बहुजनांचा, विचारांचा. याच badlapurमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजयंतीसाठी या ठिकाणी आले होते आणि बाबासाहेबांनी खूप मोलाचं मार्गदर्शन केलं होतं. अशा ऐतिहासिक भूमीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. या कार्यक्रमाचे निमंत्रक प्रवीण भाऊ राऊत, त्याचबरोबर सकल बौद्ध समाज आपल्या सर्वांना या कार्यक्रमासाठी सस्नेह आमंत्रण करत आहे. badlapurकर येणाऱ्या काळामध्ये समस्त बहुजनांना जोडण्यासाठी प्रयत्नशील आहेत. या भारतातले भूमिपुत्र अर्थातच schedule caste, schedule tribe, OBC, NT, DNT, VJNT, धर्मप्रत्येक मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, बुद्धिस्ट असतील, लिंगायत असतील, शिवधर्मी असतील, या सर्वांना आम्ही आमंत्रण करत आहोत. कारण हा कार्यक्रम केवळ एका जाती आणि धर्मापुरती नसून समस्त बहुजनांचा आहे. बाबासाहेबांनी एका जातीसाठी कार्यक्रम केला नसून किंवा काम केलं नसून बाबासाहेबांनी समस्त बहुजन समाजासाठी आणि या देशातल्या प्रत्येक नागरिकांसाठी काम केलेलं आहे. म्हणून हा वारसा पुढे वाढवण्यासाठी, चालवण्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याचं पुनर्जीवन करण्यासाठी, लोकशाही अबाधित ठेवण्यासाठी आणि संविधानाचं संरक्षण करण्यासाठी आम्ही सर्व या बहुजनांना आमंत्रण करत आहोत. या कार्यक्रमामध्ये यावं, या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. या कार्यक्रमावर एक दिग्गज कलाकार येणार आहेत, मोठे मोठे मान्यवर येणार आहेत, समस्त बहुजन समाज या ठिकाणी येणार आहेत. आपणा सर्वांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. आम्हाला तुमच्या सेवेचा मौका द्यावा आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.